नमस्कार, मी शुभांगी आणि आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोप्या आणि अतिशय उपयुक्त अशा तीस किचन टिप्स. एक, फ्रीजमध्ये पदार्थाचा वास येऊ नये यासाठी कोळशाचा एक तुकडा ठेवा. दोन, सुकामेवा टिकवण्यासाठी तो थोडा रोस्ट करून बरणीत भरून ठेवावा. तीन, दूध आणि दुधाचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी फ्रीजच्या मागील भागात ठेवावेत. चार, डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे अतिशय पौष्टिक असे होतात. पाच, पोळ्यांची कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्यांची कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे मऊ होतात. सहा, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. सात, कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकण्यासाठी त्या नीट निवडून कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. आठ, बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. नऊ, रात्री उरलेले पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी फ्रीजमध्ये ठेवा. पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. दहा, वाटणाचा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. अकरा, शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसची पेस्ट मिसळावी. बारा, करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटे ते कोमट पाण्यात बुडवून ठेवावे. तेरा, शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी कुस्करण्यासाठी ती मिक्सरमध्ये बारीक करा. चौदा, तूप कडवताना उरलेल्या बेरीचा वापर शेंगदाण्याच्या लाडवांमध्ये करा. पंधरा, गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत. सोळा, लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. सतरा, शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये शेंगदाण्याचे कूट टाकणे सोपे जाते. अठरा, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर करा.
एकोणीस. गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्याचे टेक्स्चर छान येईल. वीस. एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. एकवीस. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरला तर ती लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात एक तास भिजत ठेवा. बावीस. एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या. तेवीस. भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा. चोवीस. स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पंचवीस. कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा, यामुळे डाळ लवकर देखील शिजली जाते. सव्वीस. भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन दिवसांसाठी तयार करून ठेवा, त्यामुळे भाजी पटकन तयार होते. सत्तावीस. खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. अठ्ठावीस. थंडीच्या दिवसांमध्ये दही लागण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा. एकोणतीस. पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जात नाही, जास्त तेल शोषले जाते. तीस. अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसा थापा. व्हिडिओ जर तुम्हाला जरा जरी हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.